नमस्कार, तर आज आपण एकदम झटपट तयार होणारी चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत, तेही घरगुती मसाल्यांमध्ये. आणि ही चिकन ग्रेव्ही चवीला एकदम भारी लागते. चला तर पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 ते 1.5 मोठा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि 4 मोठे चमचे किंवा मग पाव कप दही टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीची बाकी तयारी करेपर्यंत किंवा मग कमीत कमी याला आपण 10 ते 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी झाकण लावून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण इथे एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 4 मोठे चमचे किसून घेतलेलं सुकं खोबरं, अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याला बिना पाणी टाकता मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेणार आहोत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, याची आपण प्युरी तयार करून घेणार आहोत आणि 3 मध्यम आकाराचे कांदे जे की आपण एकदम बारीक कट करून घेणार आहोत. आता गॅस ऑन करून कढाईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा टाकणार आहोत. तर कांदा जेवढा शक्य असेल तेवढा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता कांद्याला एकसारखं मिक्स करत आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घेऊयात आणि यालाही आपण मिक्स करत साधारण 1 ते 1.5 मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. किंवा मग वाटणातलं जे खोबरं आणि अद्रक लसूण आहे त्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बनवून घेतलेली टोमॅटो प्युरी टाकून घेऊयात आणि यालाही आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता मी यामध्ये पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर इथे मी 1 छोटा चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकत आहे, जे की खूप जास्त तिखट नसतं. त्याचबरोबर 1 ते 1.5 छोटा चमचा काळं तिखट टाकणार आहोत. याऐवजी तुम्ही तुमच्या घरचा कुठलाही घरगुती मसाला जो असतो तो टाकू शकता. त्याचबरोबर 1 छोटा चमचा चिकन मसाला टाकणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले अर्धा मिनिट छान परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण जे मॅरिनेट करून घेतलेले चिकन आहे ते टाकणार आहोत. आता आपण या चिकनला एकदम हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांसाठी एकसारखं मिक्स करत छान परतून घेणार आहोत. म्हणजे चिकनला लगेचच पाणी न सुटता ते तेलामध्ये छान परतलं जाईल. 2 ते 3 मिनिट आपण हाय फ्लेमवरती छान परतून झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करणार आहोत आणि कढाईवरती एकदम खोलगट असं ताट किंवा झाकण ठेवून त्यावरती एक ग्लास पाणी टाकणार आहोत. आता याला आपण असंच एकदम मंद आचेवरती झाकण लावून 5 ते 6 मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर मध्ये आधी आपण याला एखाद वेळेस मिक्स करून घेणार आहोत आणि परत झाकण लावून तसंच शिजवून घ्यायचे. तर याला आपण 5 ते 6 मिनिटं एकदम मंद आचेवरती बिना पाणी टाकता शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता चिकनने स्वतःचं पाणी सोडलेलं आहे. आता आपण याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि जे ताटावरती आपण जे एक ग्लास भरून पाणी टाकलेलं होतं ते सगळं पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर तुम्हाला चिकन ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त पाणी टाकू शकता. आता तुम्हाला जर वाटत असेल की मीठ थोडंसं कमी आहे तर यावेळेला तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता. पाणी टाकल्याच्या नंतर याला एक उकळी आली की याला आपण झाकण लावून एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती 8 ते 10 मिनिटं झाकण लावून शिजवणार आहोत आणि त्यानंतर झाकण ओपन करून आणखीन 8 ते 10 मिनिटं किंवा मग चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत आपण याला बिना झाकण लावता शिजवून घेणार आहोत.
तर याला आपण आणखीन 8 ते 10 मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे. चिकन एकदम व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता सगळ्या शेवटी यामध्ये मी एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही चिकन ग्रेव्ही एकदम गरमागरम सर्व करणार आहोत. तर ही एकदम टेस्टी अशी चिकन ग्रेव्ही आपण राईससोबत सर्व करणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीर, कांदा आणि लिंबूही आपण त्यासोबत सर्व करणार आहोत. हवं तर तुम्ही ही चिकन ग्रेव्ही चपातीसोबतही सर्व करू शकता. चवीला एकदम भारी लागते. तुम्ही ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathीला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पूर्णपणे पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.